नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज वार शनिवार, आज आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीचा दिवस हा संपत्ती आणि आरोग्याचे प्रतीक मानले जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. समुद्र मंथनातून धन्वंतरीची उत्पत्ती झाली असल्याने या दिवसाला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. या दिवशी धन आणि आरोग्याची कामना केली जाते. समुद्र मंथनातून देव आणि असुरांना 14 रत्ने मिळाली, त्यातील एक धन्वंतरी देवता आहे. धन्वंतरी ही आयुर्वेदाची देवता आहे. म्हणून आज जर आपण धन्वंतरीची पूजा केली तर आपल्या कुटुंबातील सर्वांना चांगले आरोग्य लाभेल. याचबरोबर माता लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा आज केल्याने धनप्राप्ती होते. आजच्या दिवशी झाडू, सोने, चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी खरेदी केलेल्या संपत्तीमध्ये 13 पटींनी वाढ होते असे मानले जाते. आज आपल्याला मी एक प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवार धनत्रयोदशीला तुळशीजवळ आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन गरिबी संपेल. घरातील सर्वच व्यक्तींची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. अशी कोणती आहे ती वस्तू, तुळशीजवळ कोणत्या वेळी ठेवायची आहे हेच आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो आजच आपल्याला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकता. शक्य असल्यास सायंकाळी 5 वाजेनंतर हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण या वेळेला आपल्या घरात लक्ष्मी येत असते. म्हणून या वेळेला जर हा उपाय केला तर तो अधिक प्रभावी ठरत असतो. या वेळेत जर नाही शक्य झाले तर दिवसभरात कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि म्हणून आपण दिवाळीच्या दिवशी तुळशीची पूजाही करत असतो. तुळशीपासून आपण लक्ष्मीची पावले आपण घरापर्यंत काढत असतो, कारण तुळशीत साक्षात लक्ष्मीचा वास असतो. आणि धनत्रयोदशी हा आजचा दिवस धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी जर तुळशीला ही एक वस्तू अर्पण केली तर घरात सुख समृद्धी येते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जर तुम्ही ही एक वस्तू तुळशीला अर्पण केली तर आपल्या कुटुंबावर कधीही विघ्न येत नाही. जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचण येत असेल आणि पैसा टिकत नसेल, यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. या उपायाने आपल्या घरात लक्ष्मी येते. हा उपाय करण्याआधी देवघरात आणि तुळशीला धूपदीप लावायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे.
किंवा स्टीलचा घेतला तरी चालेल. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी आपल्याला भरायचं आहे. नंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर एका ताटात हा तांब्या ठेवायचा आहे. हळदी कुंकू आणि अक्षदा घ्यायच्या आहेत, फुलं घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला एक कमळगट्ट्याचं बीज लागणार आहे. सोबतच एका वाटीत गूळ आणि धने घ्यायचे आहेत. हे सर्व घेऊन तुळशीपाशी जायचं आहे. त्यानंतर हे जल आपल्याला दोन्ही हाताने तुळशीला अर्पण करायचे आहे. तुळशीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत, फुले वाहायची आहेत. यानंतर हे धने आणि गुळाची वाटी तुळशीजवळ ठेवायची आहे. यानंतर कमळगट्ट्याचा मणी आपल्या उजव्या हातात घेऊन 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. मनोमन आपल्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर हे कमळगट्ट्याचे बीज दिव्यात टाकायचे आहे. हे सर्व झाल्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दिवा जेव्हा शांत होईल तेव्हा कमळगट्ट्याचे बीज काढून घ्यायची आहे आणि ती तुळशीच्या मातीत मुळाजवळ दाबून खाली ठेवायची आहे. कमळगट्टा बीज हे माता लक्ष्मीचे आसन मानले जाते. या उपायाने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते. हा उपाय महाशिवपुराणात सांगितलेला आहे. असा हा उपाय तुम्हाला आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला शक्य त्यावेळी नक्की करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.